धनाचा वर्षाव होण्यासाठी कार्तिक अमावस्येला करा हे पाच उपाय. हिंदू धर्मात कार्तिक अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दरम्यान केलेले पूजापाठ, दानधर्म हे अत्यंत शुभ मानले जातात. कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, भगवान शिव आणि माता गंगा यांची पूजा केल्याने साधकाला विशेष फळ मिळते. याशिवाय पवित्र नदीत स्नान करून पितरांच्या आत्म्याला नैवेद्य दाखवणे शुभ मानले जाते. कार्तिक अमावस्येची सुरुवात तीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एक डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी संपणार आहे. कार्तिक अमावस्येला गंगा नदीत स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दरम्यान सूर्याला पाणी अर्पित करून जीवनात सकारात्मकता मिळते. कावळा, कुत्रा, मुंग्यांना कार्तिक अमावस्येला खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे कोणतीही कमतरता भासत नाही. अन्नदान करणे हेही फार गरजेचे आहे. गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्न आणि धनाचे दान केल्यानेही फायदा मिळतो. न होणारी कामे यामुळे होऊ शकतात आणि सुख समृद्धी वाढते. कार्तिक अमावस्येला पूजा करताना ओम श्री कृष्णाय नमः अथवा ओम श्री दामोदराय नमः या मंत्राचा जप करावा. तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तसेच कार्तिक अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण करणे शुभ मानण्यात येते. यामुळे पितृदोष दूर होतो आणि बाधा दूर होते. कार्तिक अमावस्या तिथीचे व्रत केले तर त्यांना देवी देवतांचे विशेष आशीर्वाद मिळतात, तसेच पतीच्या दीर्घायुष्याचे वरदान मिळते. धन्यवाद.